एकदा शेहेचाळीस सौ शेहेचाळीस सौ रुपये दो तीन चार चार पाच छः छः सात आठ आठ
कमी केला का? माझा शंभर कमी गेला.
नऊ
पंच्याऐंशी गेला शेजर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत आता सध्या पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती चार लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे. जवळपास साडेतीन लाईन आपल्याला जर बघायला मिळाल्या तर उन्हाळा कांद्याच्या आणि एक लाईन लाल कांद्याची लागली मित्रांनो ट्रॅक्टरमध्ये, आणि दोन लाईनी इकडं पिकअपच्या लागल्या आहेत, त्या दोन लाईनी लागल्या मित्रांनो उन्हाळा कांद्याच्या आणि एक लाईन लागली पिकअप पिकअपची लाल कांद्याची. तर बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ. आवक मित्रांनो, उन्हाळा कांदा थोडा थोडा कमी पडायला लागलाय, पण लाल कांद्याची बऱ्यापैकी आवक यायला लागली. म्हणजे जे सात आठ दहा दहा पंधरा तीस चाळीस न घेत होते ते आता जवळपास दोन लाईनी होते एवढी आवक येऊ राहिली. म्हणजे तरी जर बघायला गेलं तर सत्तर ते शंभर नागांपर्यंत आता सत्तर ऐंशी नागांच्या वरतीच आता सध्या आपल्याला उन्हाळा कांद्याची आवक बघायला मिळते मित्रांनो. बाजारभाव पण सुपर क्वालिटीला काय भेटतोय आणि सरासरी बाजारभाव काय भेटतोय ते आपण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, स्किप न करता बघत जा. आणि मित्रांनो, जे सुपर क्वालिटी कांदा आहे तो बियाण्यांसाठी जाऊ राहिला, त्याच्यामुळे त्याला बाजार पण चांगले. ते जे ज्यांचे सुपर कांदे मित्रांनो त्यांचा त्यांना माल भाव चांगलाच भेटतोय. आणि जे ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे त्याचा पण बाजारभाव आपण दाखवला आहे, तर तो बाजारभाव तुम्ही बघू शकता. कालचा पण व्हिडिओ टाकला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण काय परिस्थिती राहील मित्रांनो ते जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघत जा. उन्हाळ कांद्याचे पण आपण टाकले बाजारभाव, चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ चॅनलला कनेक्ट राहा, फार्मासेटला, आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील कांदा आहे मित्रांनो, लाल कांदा पहिलाच नाही का ट्रॅक्टरचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर लाल कांदा आहे, ॲव्हरेज कलरमध्ये ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला हो दादा? अठ्ठावीसशे ऐंशी. मतेवाडी ना, मतेवाडीचा कांदा आहे अठ्ठावीस ऐंशी. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये मीडियम साईजचे कांदा, डबल पत्तीमध्ये. काय गेला माऊल्या? चार हजार रुपये. ठीक आहे. कुठले? मतेवाडी. चार हजार रुपये बियाणांसाठी गेला असेल हा मित्रांनो, चार हजार. ठीक आहे. हा अडतीसशे रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, तीन हजार आठशे. मतेवाडीचाच कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, तीन हजार आठशे रुपये, अडतीसशे एक रुपये.
अडतीसशे एक रुपये.
ठीक आहे. मतेवाडी ना?
अडक मत्तेवाडी अडतीसशे एक रुपये.
ठीक आहे. बियाणं कोणतं वापरलं होतं दादा याला?
घरचं आहे, घरगुती.
घरगुती. बर मित्रांनो, हा मीडियम मिक्स आहे, याच्यामध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलर आहे, ॲव्हरेज माल आहे, दोन हजार रुपये सरासरी कांदा आहे, दोन हजार. मग तेवढीच आहे काका? बर
चौवेचाळीसशे पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, पंचेचाळीसशे पाच,
हा किती गेला काका? सव्वा अठराशे रुपये. हा ॲव्हरेज कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सव्वा अठराशे रुपये गेला कांदा. एक हजार आठशे पंचवीस. कुठले? मतेवाडी. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, साईज पण चांगली आहे आणि कांदा क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर पुरा. कुठले काका? आसरखेडे. काय झाला आज?
पंचेचाळीसशे रुपये.
पंचेचाळीसशे एक रुपये. ठीक आहे. चार हजार पाचशे. बियाण्याला गेला का बियाणे? पंचेचाळीसशे पाच. धरा.
जे लालचं प्रार्थनाचं बियाणं बनवते याचं.
लालचं प्रशांतच्या बियाणांसाठी मित्रांनो हा कांदा चाललाय. पंचेचाळीसशे रुपये झालाय. सुपर क्वालिटी, पंचेचाळीसशे. किती गेला माऊली हा? बेचाळीस पंचवीस. हा पण आसर खेड्याचा मित्रांनो, बेचाळीसशे पंचवीस रुपये. हा पण बियाणांसाठी. नाही परवडत, खरी परिस्थिती.
यांना ते विचारा ना, किती याच्यातलं आहे, काय आहे?
बरोबर आहे, शंभर टक्के खरे, कारण पाऊसच तेवढा होईल तर त्याच्या मागे काय.
हा, तेवढा स्प्रे मारेल.
आणि त्याच्यातून यांनी एवढे वाचून आणले म्हटले म्हटले अवघड आहे ना, खर्च तेवढा होईल पाहिजे.
मार्केटनं त्यांचा सत्कार करा.
बरोबर आहे, ठीक आहे. हा किती गेला? एकोणचाळीसशे रुपये. तीन हजार नऊशे रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. तीन हजार नऊशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये. कुठले? आसरखेडे.
तेहतीस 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 एकावन्न छप्पन चौतीसशे रुपये चौतीस एकावन्न बावन्न पस्तीसशे एकावन्न बावन्न छत्तीसशे एक एकावन्न बावन्न सदोतीस सदोतीसशे एक एकावन्न बावन्न अडतीसशे एक एकावन्न बावन्न ऐंशी एक्याऐंशी एकोणचाळीस एक ग्यारा ग्यारा बारा पच्चीस सव्वीस एकावन्न बावन्न चार हजार रुपये एक दोन एकावन्न चार हजार एकावन्न रुपये बावन्न एक्याऐंशी एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे रुपये.
एक्केचाळीसशे तीन, एक्केचाळीस रुपये. चार हजार शंभर, एक्केचाळीसशे रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण बियाण्यांसाठीच आहे. एक्केचाळीसशे रुपये. घरगुती बियाणं आहे ना? ठीक आहे, सुपर क्वालिटी बियाण्यांसाठी गेला आता.
सव्वीस बावन्न साठ
आसरखेडे ना?
शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये एक दोन तीन चार चार पाच छे सात आठ आठ
कमी केला का माझा शंभर कमी गेला. पंचेचाळीसशे गेला शेज.
किती गेला हो दादा? नऊ रुपये. सुपर क्वालिटी शेहेचाळीसशे न चार हजार सहाशे नऊ रुपये. सुपर क्वालिटी बियाण्यांसाठी मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाण्यांना चाललाय मित्रांनो, सुपर क्वालिटी शेहेचाळीसशे. आज सर खेडे का? किती गेला माऊली? पंचेचाळीसशे. कुठले? आज सर खेडे. पंचेचाळीसशे रुपये. हा पण सुपर क्वालिटी बियाणांसाठी मित्रांनो क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक, पंचेचाळीसशे रुपये, चार हजार पाचशे.
त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, अरे बाबू, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शेहेचाळीसशे एक, दोन, ग्यारा, ग्यारा, बारा, पंधरा, पंधरा, सतरा, तेरा, बारा,
पच्चीस,
सव्वीस, त्रेपन्न, चोपन्न, शेहेचाळीस, बघतो हा, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, अठ्ठ्याण्णव,
शेहेचाळीसशे नव्याण्णव, सत्तेचाळीसशे, शेहेचाळीस नव्याण्णव. सुपर क्वालिटी बियाणांसाठीच मित्रांनो आपण कांदा क्वालिटी बघू शकता तुम्ही. ड्राय माल एकदम आणि सुपर क्वालिटीमध्ये कांदे आहे. सत्तेचाळीसशे रुपये झाला, शेहेचाळीस नव्याण्णव, चार हजार सहाशे नव्याण्णव. असर खेडे शेहेचाळीसशे नव्याण्णव रुपये बियाण्यांसाठी मित्रांनो हा कांदा सुपर क्वालिटी. ओके. मा माऊली नाव काय आपलं? बुटे ड्युटे. बरं, संदीप ड्युटे यांचा कांदा आहे मित्रांनो, शेहेचाळीसशे नव्याण्णव रुपये. ओके, धन्यवाद. आपली पंचेचाळीसशे रुपये. हा पण बियाण्यांसाठीच मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो, हे सुपर क्वालिटी कांदा आहे, बियाण्यांसाठी चालले, त्याचा रेट आहे हा, बरोबर का नाही? ठीक आहे, पंचेचाळीसशे रुपये. ओके, नाव काय माऊली आपलं? मोठा माल आहे मित्रांनो, साईज, कलर, क्वालिटी आणि कांदा बघू शकता. बियाण्यांसाठीच आहे हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती एकदम पॅक, डबल टिबल पत्तीमध्ये, त्याच्यामुळं सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठले माऊली? आज सर खेडे. काय झालं आज? अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये. ठीक, अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये. कोणत्या बियाणांसाठी गेला काही? नाही नाही, इकडं आता कंपनी. बरं,
तांबा आहे का?
अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न.
आजचा टॉप आहे मित्रांनो अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये बियाण्यांसाठी. हा कोणत्याला गेला असला?
शंकर प्रशांतला प्रशांत
प्रशांतला. बरं, प्रशांत बियाण्यांसाठी हा कांदा गेलाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न. धरा माऊली. मित्रांनो, पिकअपमध्ये लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, सुपर लाल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा?
सोळाशे ऐंशी सोळाशे एकतीस
सोळाशे एकतीस, एक हजार सहाशे एकतीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सोळाशे एकतीस रुपये. कुठले दादा कांदे?
वालदरा नंदुरबार.
वाज नंदुरबार. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपल्या इथं?
घरचं बियाणं.
घरगुती.
एकवीसशे एक्क्याऐंशी.
एकवीस एक्क्याऐंशी सुपर क्वालिटी मित्रांनो. आपण कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे, डबल पत्तीमध्ये. कुठले दादा कांदा?
वायदर
तालुका नंदुरबार.
नंदुरबार.
वायदऱ्याचा कांदा आहे, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये. कसं काय तिकडे परिस्थिती कसं काय?
खराब आहे हो.
लय खराब आहे का? नंतरचा लॉट कसं काय नंतर?
नंतरचं पण असंच आहे.
ठीक आहे, चालतंय. चौदाशे नव्याण्णव रुपये हा झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, पंधराशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी येईल, पंधराशे रुपये गेला सरासरी कांदा आहे. कुठला दादा कांदा? दैवेल. बरं बरं, ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपल्याचं?
घरचंच आहे.
घरगुती. ठीक. कसं काय परिस्थिती कांद्याची सध्या तिकडं?
त्या काय बरोबर नाही.
आता किती मधून हे कांदे बिगा एक एकर किती
अर्धा एकरमध्ये
म्हणजे बिग्यामधले काढून आणले आणि त्याच्यामध्ये किती निघाले कांदा?
एक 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 प्रकार नाही.
ठीक आहे, ती बारीक निघाला आणि हा हा एवढा कांदा निघाला. तर मित्रांनो अशी परिस्थिती, बिग्यात फक्त एवढा कांदा आहे, दहा पंधरा क्विंटल एवढाच कांदा निघाला आणि गुलटी सात आठ क्विंटल असेल. ठीक आहे, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे एकदम, क्वालिटी चांगली आहे. दोन हजार नव्वद रुपये झाला, एकवीसशेला दहा रुपये कमी, दोन हजार नव्वद, दोन हजार नव्वद. कुठला आहे दादा कांदा? हा दैवेल.
दैवल साहेब.
ठीक. बियाणं कोणतं होतं आपल्याचं?
पंचावन्न.
पंचगंगा. सतरा बावन्न. ठीक आहे, हा साडेसतराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साडेसतराशे रुपये, एक हजार सातशे बावन्न रुपये ॲव्हरेज क्वालिटी येईल. कांदा कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, सतराशे बावन्न. हा बाराशे रुपये वोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे, बाराशे रुपये, बाराशे एक रुपये. कुठला आहे दादा कांदा? कधी किती दिवस झाले काढून यायला? चौथा दिवस आहे आजचा. ठीक आहे, वल्ला माल आहे मित्रांनो, बाराशे रुपये झाला वल्ला वल्ला. सोळा पंचवीस, सव्वा सोळा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये सव्वा सोळा रुपये. कुठले दादा?
रायपूर.
रायपूर बाडा ना?
नाही, साखरी साखरी.
ठीक आहे, सव्वा सोळा रुपये. काय परिस्थिती कांद्याची सध्या तिकडं?
काय नाही हो,
चांगले निघायला लागले का बऱ्यापैकी अजून?
चांगले नाही निघाले.
किती टक्के नुकसान येते तरी या वर्षी?
हे किती टक्के म्हणजे फक्त पंचवीस टक्का निघत आहे.
फक्त पंचवीस टक्का.
तीन चार गाडी नाही एकच गाडी चालते.
हा ना, ॲव्हरेज कमी आहे या वर्षी पावसामुळं. ओके, चालेल चालेल. रिजेक्शनच जास्त आहे यावर्षी. पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये. कांदा ॲव्हरेजमध्येच आहे, क्वालिटी बघू शकता, पंधराशे. कुठले दादा?
रायपूर. ठीक. एकोणावीसशे बहात्तर रुपये. सुपर ड्राय माल आहे हा मित्रांनो, वाळलेला कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. एकोणावीसशे बहात्तर रुपये. कुठले दादा कांदे?
साखरे.
साखरे. बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं कोणतं आहे आपले? बियाणं घरगुतीचे.
घरगुती.
बरं, ठीक. एकोणावीसशे बहात्तर रुपये.
लगेच युट्यूबला येवाल दिलं.
मग येवाले ना.
आमचे पण यायला पाहिजे बरोबर.
एकोणावीसशे बहात्तर धरा. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, दुसरी लाईनीतला तिसरा नगे जवळपास. काय भाव गेल? कुठले कांदे आपले माऊली?
चाचडगाव, तालुका दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे. काय भाव गेला?
एकोणीसशे एक रुपये.
एकोणावीसशे एक रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी साईज आहे सगळी पंचावन्न प्लस. कोणतं बियाणं होतं काका आपले?
घरगुती.
घरगुती बियाणे. किती टक्के राहिला तरी कांदा आता?
झाला आज शेवट आहे.
शेवटच आला.
काय आता आठ महिने सांभाळला.
बरं बरं, हाय तेच रेटमध्ये भेटेल.
तेच रेट काय सांभाळून तेच झालं, काय करणार.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
पण ठीक आहे, बरं गेलं बा, समाधान झालं थोडं.
ठीक. लाल कांदा आहे का तुमच्याकडे आता सध्या?
लाल नाही आपल्याकडे, नाही लाल.
तिकडं नाही होत लाल कांदा.
आमच्याकडे कधीच नाही लाल कांदा.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. हा आठशे चाळीस रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज कॉलर, ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, आठशे चाळीस रुपये मीडियम साईजमध्ये. कुठले दादा? वनसगाव. बरं, आपला एक दादा किती गेला माऊली? नऊशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलरमध्ये कांदा, मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज क्वालिटी नऊशे पंधरा. कुठले काका? माळसाकर. आठशे चाळीस रुपये गेला मित्रांनो हा. पावडर थोडे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, आठशे चाळीस रुपये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? शिरसा नाही. बर, किती गेला माऊली? नाही का? बर,
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. कुठला दादा कांदा? कांदळाचा कांदा आहे, एक हजार नव्वद रुपये. साईज बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस आहे. ठीक. बाराशे तीस रुपये, एक हजार दोनशे तीस. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला, सगळे पंचावन्न प्लस साईज येईल. कुठले दादा?
कानाळ.
बियाणं कोणतं होतं आपले?
प्रसाद.
प्रसादचं. ठीक आहे, धन्यवाद. आठशे एक्क्याऐंशी रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले?
नांदुर्डी.
नांदुर्डी. बर, तेरा सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे सत्तर रुपये. गुलाबी कलर मध्ये साईज चांगली कांद्याला, पन्नास पंचावन्न. कुठला दादा कांदा?
हा ना.
कांदा बियाणं कोणतं होतं आपले?
हे तसंच.
प्रसादचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद.
सोळाशे पंचवीस.
सोळा पंचवीस. कुठले? कांदळ. सोळाशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, सोळा पंचवीस ना? बियाणं कोणते दादा हे?
घरगुती.
घरगुती. किती टक्के राहील तरी?
त्या दोन तीन गाड्या.
ओके. अकराशे एक्क्याऐंशी रुपये, एक हजार एकशे एक्क्याऐंशी. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये गावठी. कुठले दादा?
वायगाव बरोबर.
ओके, आठशे रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटी आठशे रुपये. किती गेला दादा? हाय का? बरं, साडेआठशे रुपये. हा पण ॲव्हरेज क्वालिटी साडेआठशे रुपये, मीडियम साईज. कुठले माऊली?
वायगाव.
वायगाव. बियाणं कोणतं आहे आपलं?
गेलोरा.
येलोराचं. किती टक्के राहिलं तरी कांदा शिल्लक आज?
संपलाय आता.
संपला जवळपास. ठीक.
काय भाव गेला? अकरा एक्याऐंशी.
अकराशे रुपये. साईज चांगली, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, अकराशे रुपये. कुठले माऊली?
वावी तुळशी.
वावी. चारशे रुपये. बरं, खादे चारशे रुपये. चोपडा.
साडे नऊशे रुपये, नऊशे एक्कावन्न रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी, साडे नऊशे रुपये. कुठले माऊली? रुई. बर, नऊशे रुपये. कुठला कांदा आहे? सांगवी. नऊशे रुपये गेला मित्रांनो, मीडियम साईजमध्ये नऊशे. सुंदर सांगवी. हा साडेआठशे रुपये, मीडियम साईजमध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी, साडेआठशे रुपये. तिकडचंच आहे का?
नाही, दिंडोरी निकडोळा.
दिंडे. बर, हा किती गेला माऊली?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे. कुठला आहे? पाडे. बर, ठीक आहे, साडेआठशे गेला दादा. तेराशे रुपये. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे एक रुपये. कुठले दादा कांदे?
सुकापूर.
सुकापूर गावठी कांदा आहे मित्रांनो, तेराशे एक रुपये. बियाणं कोणते दादा?
प्रशांत.
प्रशांत. ठीक.
बाराशे चौदा.
बारा चौदा गोळा माल आहे मित्रांनो, बाराशे चौदा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा कांदे? बेड. बर, सातशे पंच्याऐंशी रुपये ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये सातशे पंच्याऐंशी रुपये. कुठले?
वडाळी.
वडाळी. ठीक.
नऊशे साडे नऊशे.
नऊशे सतरा पंधरा.
पंधरा पंधरा.
ठीक आहे, नऊशे पंधरा रुपये. कुठले दादा? गाव आंबेपाडा.
आंबेपाडा.
ठीक आहे. हा किती गेला दादा?
एक हजार चौदा.
एक हजार चौदा. कुठला कांदा आहे?
बोरवान.
बोरवनचा कांदा आहे, एक हजार चौदा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक आहे.
तेराशे एकावन्न.
तेराशे एक रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम एक्कावन्न. ठीक आहे, साडे तेराशे रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला कांद्याला. कुठला कांदा आहे?
कोमलवाडी.
बियाणं कोणतं आपले?
समर्थ.
समर्थ. ठीक. बाराशे एक. कुठला कांदा आहे? आडगाव. बाराशे एक रुपये. साईज चांगली आहे, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे एक. आडगाव नाशिक. नाशिक. हा नऊशे रुपये.
नऊशे.
मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास. कुठले दादा?
गंगाबाग.
किती गेला माऊली?
सतराशे वीस.
का हो? किती गेला? किती गेला शेटा?
नऊ आठशे एकावन्न.
आठशे एक्कावन्न रुपये, साडेआठशे. कोणती क्वालिटी ही?
कोलंबो.
कोलंबो.